Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
केंद्र शासनाने वाहनांची वेळेत फिटनेस तपासणी व्हावी याकरता दोन हजार सोळा पासून प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्याची अधिसूचना काढली होती. त्याविरुद्ध बस असोसिएशनने उच्च न्यायालयात अधिसूचनेला आव्हान दिले होते. त्यावेळी किमान दोन हजार पंधराच्या आतील वाहनांसाठी ही रक्कम आकारण्यासाठी अधिसूचनेला स्थगिती देण्यात आली होती. पंधरा वर्षानंतरच्या वाहनांकडून वेळेत रिपासिंग न झाल्यास अधिसूचनेनुसार शहरातील रिपासिंग करणाऱ्या बांधवांकडून पन्नास रुपये प्रतिदिन दंड आकारण्यास परिवहन विभागाला परवानगी मिळाली होती. परंतु काही संघटनांनी सर्वच वाहनाला हा दंड नको हे आवाहन उच्च न्यायालयात केले होते. त्यावर उच्च न्यायालयाने या दोन्हीही केस एकत्र करून ही स्थगिती उठवली. याचाच परिणाम म्हणून रिक्षा चालकांना आता उशिरा रिपासिंगसाठी योग्यता प्रमाणपत्र फी सहाशे रुपये, पासिंग इन्शुरन्स साडेतीन हजार रुपये व गाडीची इतर कामे पूर्ण करून घेण्यासाठी किमान पाच ते सहा हजार रुपयांचा खर्च व रिक्षाच्या अर्ध्या किमती एवढा व त्याहीपेक्षा जास्त आर टी ओ कार्यालयात दंड भरावा लागत असल्याने सर्वसामान्य रिक्षा चालक अडचणीत आला आहे. पुणे शहरातील काही रिक्षा व टॅक्सी चालक संघटनांनी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन पुढील आठ दिवसांमध्ये रिक्षाच्या फिटनेसवरील दंड रद्द करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही संबंधित प्रशासनाला दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक चौतमल, पुणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.